वटवृक्ष मंदिरात आपलं दर्शन तर झालेलं आहे आणि आता आमचं प्रस्थान निघतंय. त्याची पण काहीतरी हिस्ट्री आहे स्वामींच्या बद्दलची. पटापट पटापट रूम पाहिजे, रूम पाहिजे, रूम पाहिजे करून. निवासस्थान ते एक नंबर होते. म्हणजे हे 2 मजली आहे आणि लिफ्ट पण आहे याला. वेटर एकदम अतरंगी आहे, अतरंगी. shree swami samarth. आणि हे असं गाडीने वगैरे नाही आले तेव्हा ही आपल्याला रोडवरनं क्लिअर दिसायची, पण आता पटकन दिसत नाही. पहिलं दर्शन गणपती बाप्पांचं घेऊया. अरे रे, रूम चार्जेस वगैरे काय ते मी तुम्हाला दाखवतो. हाय, shree swami samarth. तर मित्रांनो, आज अक्कलकोटमधनं तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही आपला लास्ट व्हिडिओ बघितला असेल, आम्ही अक्कलकोटला आलो, अक्कलकोटला पोहोचलो. आता लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला जास्त काही शूट करून दाखवता नाही आलं, कारण आम्ही शिरवळला जवळजवळ 6:30 वाजता, 6:15 6:30 नंतर आम्ही शिरवळवरून निघालो आणि तिथून पुढे मग काय अंधारच होता पूर्ण, त्यामुळे जास्त काही शूट नाही करता आलं. पण जे पण होतं ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आत्ता रात्री येऊन आम्ही रात्री 11 वाजता आलो. त्यानंतर तुम्ही बघितलं आम्ही मस्त अन्नछत्रामध्ये जेवण वगैरे केलं, म्हणजे प्रसाद वगैरे खाल्ला आणि त्यानंतर आम्ही रूम घेतली, रूममध्ये राहिलो. रूमची टूर पण तुम्हाला दाखवली, म्हणजे रूम कशी आहे ती. आणि आता आम्ही कुठे राहिलो ते बघा, बघा इथे आम्ही राहिलो यात्री भुवन, ते मंदिराच्या बाजूलाच आहे शेजारी. तसं इकडे यात्री निवास पण आहे बघा, हे बाजूला यात्री निवास आहे आणि हे आहे ते यात्री भुवन. आणि इथे आम्ही राहिलो रात्री 2 रूम घेऊन. आता रूम चार्जेस वगैरे काय ते मी तुम्हाला दाखवतो इथे, म्हणजे तुम्ही कधी येत असाल तर तुम्हाला आयडिया येईल. असं हे यात्री निवास इकडे सगळीकडे रूम आहे आणि 1+1 आहे, म्हणजे वरती पण आहे अजून. आणि हे बघा हे, आणि इकडे बघू शकता तुम्ही, हे आहेत चार्जेस. हे बघा, व्हिडिओ पॉज करा आणि पहा काय चार्जेस आहेत. गरम पाणी वगैरे सर्व लिहिलेलं आहे, किती वाजता काय आहे ते, आणि संपर्क क्रमांक पण इथे लिहिलेला आहे. सर्व डिटेल्स आहेत. जशी आम्ही आता 1000 रुपयाची रूम घेतली, ती बघा दिसतंय तुम्हाला, non AC attach toilet bathroom 1000 रुपये. आता आपण तर रेडी झालो आणि सकाळचे 7:30 वाजले. 7:30 वाजता रेडी होऊन आता आपण निघणार आहोत दर्शनाला. पहिलं आपण स्वामींचं दर्शन घेणार आहोत. आणि पाठीमागे दिसतं असं लांबलचक आहे, बऱ्याच रूम्स आहेत. आमचा आहे 68 69 नंबर रूम आहे. तसा जवळजवळ 100+ रूम्स आहेत खाली ग्राउंड फ्लोअरला, म्हणजे बरंच मोठे आहे. आणि आता आमचे अजून तयार होतात, अक्षता आर्य वगैरे सर्व रेडी होतात, अजून आंघोळ वगैरे सर्वांच्या झाल्या आहेत. आता एक 5 मिनिटांत आम्ही दर्शनाला निघणार आहोत. इकडून तिकडे नुसती पळते आहे ती बघा, त्या रूममधून ह्या रूममध्ये. हां, आणि इकडे सगळे आता आमचे रेडी झाले दर्शनाला जायला. रेडी का? एकदम रेडी. रूमची हालत बघू नका, ही अशीच असते.
अरे रे, साचीला भूक लागली, पण तर काय सर्व खाऊ कुठे राहिलंय? ह्याला लागली, हां, गाडीत राहिलंय सर्व. पहिलं आता आपण स्वामींचं दर्शन घ्यायचं आणि मगच खायचं. साची काय पहिलं काय करायचं? ए पहिलं काय करायचं? दर्शन. इथं हे बघा आमचे सर्व मंडळी रेडी झालेत. आणि मागे बाबा कुठे येतात, चालत येतात. बघा सर्व मंडळी रेडी झालेत आणि आता आम्ही निघालोय स्वामींच्या दर्शनाला. चला आता सर्वप्रथम तर दर्शन घेऊन येऊया आणि त्यानंतर मग पुढचं ठरवूया काय करायचं, कसं करायचं ते. आमच्या यात्री भुवनच्या बाहेरच हे मंदिर आहे, गणपती मंदिर, जस्ट बाहेरच. बाहेर पडल्या पडल्या आता म्हटलं चला पहिलं दर्शन गणपती बाप्पांचं घेऊया. आणि हे आहे यात्री निवास. सर्वप्रथम जेव्हा अक्कलकोटला आलो होतो ना, बरेच वर्ष झाले, तेव्हा आम्ही इथे राहिलो होतो यात्री निवासमध्ये. या हॉलमध्ये राहिलेलो, हॉलमध्ये इथे आम्ही हॉल घेऊन राहिलेलो तेव्हा.
अरे मी काय केलं माहिती आहे का त्यावेळी?
हां
मी काय केलं होतं माहिती आहे का? एक रूम घेतली होती ना, त्या रूम मध्ये घुसून आतमध्ये बाथरूम मध्ये आंघोळ बिंघोळ करून निघालेलो.
हां, हे मस्त आपला यात्री निवास आहे. आणि हे बघा, हे आहे अन्नछत्र, जिथे आपण काल रात्री महाप्रसाद घेतला, ते आहे अन्नछत्र. आणि हे सकाळी, हे बघा टायमिंग बघा, महाप्रसाद सकाळी 11:45 ते 4 वाजेपर्यंत आणि रात्री 8 ते 11 वाजेपर्यंत. हे बघा, तरी परगावच्या स्वामी भक्तांसाठी महाप्रसादाचा लाभ आहे. आणि हे अन्नछत्र, इथे तुम्ही येऊन मस्तपैकी महाप्रसाद घेऊ शकता. म्हणजे पोटभर जेवण आहे, महाप्रसाद म्हणजे पोटभर जेवण आहे. रात्री 11 नंतर आला तरी तुम्हाला मिळेल, 12-1 वाजेपर्यंत इथे चालू असतं. हे बघा इकडे शेतकरी काकडी घेऊन आले अक्कलकोटला. काकडी राहणार का विकायला?
नाही, आणखी तर धान.
अन्नछत्र दानासाठी का? हे बघा, अन्नछत्रामध्ये दान करण्यासाठी काकडी घेऊन आले ते. ही बघा, ही स्वामींची मूर्ती दिसते का तुम्हाला पाठीमागे? ही अगोदर अन्नछत्र तर हे नव्हतं ना अगोदर, पुढे समोरच्या साईडला होतं. जेव्हा आम्ही आलो होतो सुरुवातीला तेव्हा ही आपल्याला रोडवरनं क्लिअर दिसायची, पण आता पटकन दिसत नाही, का आतमध्ये यायला लागतं थोडंसं. पण हे मेन आहे अक्कलकोटला आल्यानंतर. चला पहिलं फोटो काढून घेतो, नाही तर गर्दी वाढते फोटो काढायला. आमचे सगळे बघा फोटो सेशनला उभे राहिले तिकडे. हे बघा इकडे. आणि हे बघा, हे आपले शेतकरी आहेत अक्कलकोटचे, आणि यांनी सकाळी सकाळी बघा सर्व भाविकांसाठी काकड्या आणल्या त्यांच्या मळ्यातून आणि फ्रीमध्ये देतात. म्हणजे काय असं काय चार्ज वगैरे नाही, असं तुम्ही घ्या, खावा आणि जावा.
हा हा.
हां, तुम्ही ते कुठे इथं राहता अक्कलकोटमध्ये?
नाही, बासले गावाला राहता येत नाही, इथं 3 किलोमीटरवर आहे.
3 किलोमीटरवर आहे बासले गाव, अक्कलकोटपासून 3 किलोमीटर.
हां.
पण अन्नछत्राच्या इथे येऊन सर्वांसाठी ह्या काकड्या देतात फ्रीमध्ये.
गरीब देवीदास चव्हाण.
नाव काय तुमचं? देवीदास चव्हाण साहेब, धन्यवाद.
बासले.
हे बघा, हे स्वामींचे भक्त आहेत बघा हे तिघ जण ना, तुम्ही कुठले इथेच आहेत? बघा हे पुण्यामधले आहेत आणि हे पण रायडरच आहेत.
पण ते रायडरच आहे. हो, रायडर.
आणि हे असं गाडीने वगैरे नाही आलेत, ते बघा इकडे सायकलवरनं आलेत, नाशिकवरनं. किती किलोमीटर असेल
आता इथं झालेलं आहे 600, 600, 500, 550 किलोमीटर.
नाही, 500,
बघा, 550 किलोमीटर सायकलवरनं इथे अक्कलकोटपर्यंत आलेले आहेत. भारी आहे. आम्ही गाडीवरनं आलो तर जमलो काल 8-9 तास. तुम्ही सायकलवरनं किती वेळ लागला तुम्हाला?
आता आम्हाला 4 दिवस लागले.
4 दिवस.
4 दिवस.
हा, फक्त डेलाच चालतं, मी कुठं नाईटला नाही चालत.
थांबत? ओके, डेला म्हणजे दिवसाला एक 100 ते 125 किलोमीटर.
डेला 7 ते 6 संध्या बस 100 125 किलोमीटर.
Very good.
आणि आज गाणगापूरला मुक्काम आहे आज आमचा.
कुठलं मंडळ आहे तुमचं? काय आहे मंडळ?
जय जय भवानी तुळजा भवानी.
ओके, जय भवानी तुळजा भवानी संस्था नाशिक. सायकल स्वारी करतात. हे बघा, सायकलवरनं आलेत अक्कलकोटपर्यंत.
आमचा जवळजवळ 40 ते 45 जणांचा ग्रुप आहे. आमच्याकडे आमच्याबरोबर न्यायाधीश आहे, आमच्याबरोबर 2 न्यायाधीश आहे, गोंदिया जिल्ह्यामधले डिस्ट्रिक्ट न्यायाधीश आहे.
ओके,
तर आम्ही आता इथं राजराजे मठ आहे तिथं थांबलेलो आहे.
हां, ओके.
तर आम्ही येताना रस्त्याने येताना फक्त सायकलच चालवत नाही, तर झाडे लावत येतो, कायदेविषयक मार्गदर्शन करत येतो प्रत्येक.
म्हणजे बरेच चांगले चांगले उपक्रम
हो, चांगलं चांगलं.
हो हो सर.
करत आहेत आपण पर्यावरणवाले पण.
आता तुम्ही जर बघितलं आमच्या सायकलीला फलक पण बघा कसे लावलेले आहे. हा, तर
हा बघा, आपली सुरक्षा हीच आपल्या परिवाराची सुरक्षा.
झाडं लावत आलेलो आहे.
आणि फुलं शाळेत पण भेट दिली आम्ही, एक आश्रम
परत शाळांमध्ये
शाळेला भेट द्यायची.
शाळेला पण भेट दिली आम्ही,
ओके,
हा अशा शाळेत.
मुलांना पण जागरूक केले.
म्हणजे चांगला उपक्रम करतायत. तुमचा काय नंबर वगैरे का कोणाला जॉईन व्हायचं तुमच्या उपक्रमाला तर?
हा घ्या, 9822 2832 44.
ओके, बघा हा नंबर आहे. कोणाला जर अशा चांगल्या कामात जॉईंट व्हायचं असेल तर यांना फोन करून तुम्ही जॉईंट होऊ शकता.
ओके, धन्यवाद.
काही मंदिराकडे जाण्याचा रस्ता आणि इथे दोन्ही बाजूला हार, फुलं, सर्व प्रसाद वगैरे सर्व मिळेल. आणि लोकांची गर्दी आहे बऱ्यापैकी आहे, जी 12 महिने चालूच असते. हे बघा, आपले लोक सर्व पुढे गेले आणि मस्त आपले बघा ते नाशिकवाले भेटले, त्यांचा उपक्रम चांगला होता. मी नंबर दिलाय, कोणाला जॉईंट व्हायचं तर दोन जॉईंट होऊ शकतात, नाशिकवाले पण आजूबाजूवाले पण. आणि आपले मंडळी सर्व भेटले आहेत, पुढेच आहेत. आणि अक्षताने ताट घेतलेलं आहे आपल्या स्वामींसाठी. shree swami samarth. हे बघा, हे वटवृक्ष shree swami samarth मंदिर. shree swami samarth, shree swami samarth, shree swami samarth. तर आता स्वामींच्या वटवृक्ष मंदिरात आपलं दर्शन तर झालेलं आहे छानपैकी. आणि आता अभिषेकासाठी मंदिराचं दर्शन बंद केलेलं आहे. आणि जस्ट त्याच्या आधी आमचं दर्शन झालेलं आहे. बघा आता लोक इथे बसले आहेत आणि इथे बंद केलं अभिषेकासाठी. आणि इथे किती लोक बसलेत बघा दर्शनाला. हे बघा, अभिषेकासाठी मंदिराचा दर्शन बंद ठेवलेलं आहे. सकाळचे किती वाजलेत? 8 वाजलेत.
आता अभिषेक झालाय तर सर्व आरतीला उभे राहिले. आता आरती होईल स्वामींची. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
20-20 रुपये
बाहेर घराच्या बाहेर लावायला आहे बघा, हे घर स्वामींचेच आहे.
काय वासरू
गाय वासरू आहे बघा.
देवाला पूजेला नाही लागत.
काय घेते? गाय वासरू घेते. अक्षता गाय वासरू घेते. एकदम छान पैकी मस्त गाय वासरू. आणि साची काय घेते? फोटो घेते. Very good. ही बघा, ही मूर्ती 40,000 पंचमुखी रुद्राक्षापासून साकारलंय. हे बघा, हे बाजूलाच आहे बघा, दिसतंय. 40,000 रुद्राक्षांपासून बनवलेलं आहे. सगळं रुद्राक्ष आहे त्याच्यामध्ये. बाहेर पडल्यानंतर तुम्हाला असं सर्व पूजेचं सामान वगैरे मिळेल. बरंच काय काय आहे, तुम्ही ते घेऊ शकता. बरंच आहे काय काय. ते आता छान असं आमचं दर्शन झालेलं आहे स्वामींचं आणि एकदम निवांत, शांत आणि एकदम व्यवस्थित. काय अक्षता? अक्षता जरा नाश्ता करण्यात बिझी झाले, कारण आम्ही आता इथे म्हणजे जस्ट दर्शन घेऊन बाहेर आलो आणि तिथेच shree swami samarth काय म्हणतात ते महाराज देवस्थानचं हे उपहारगृह आहे आणि तिथेच आम्ही आता थोडासा नाश्ता करतोय. आता वेटर एकदम अतरंगी आहे, अतरंगी. बघा तिकडे दिसतोय तुम्हाला तो, जे सेवा करतात ते सचिन नाव आहे त्यांचं. पण भाई तो कोणाला काय हाक मारतो, कधी संगीता बिजलानी म्हणतो, काय म्हटलं आधी तो सोनाली बेंद्रे, कोणाला सोनाली बेंद्रे हाक मारतोय, कोणाला काय हाक मारतोय, म्हणतो मला काय सचिन म्हणा, अजय देवगणचा फॅन आहे मी. भारी काम चालू आहे. चला एन्जॉय करत करत आमचा नाश्ता सुरू आहे. आणि इकडे हे बघा मस्त असं मूर्त्या वगैरे आहेत. अक्षता मॅडम काय करतायत? स्कॅन करतायत, म्हणजे काहीतरी घेतलं. काय घेतलंस
अन्नपूर्णा.
दाखव. कुठे अन्नपूर्णा? बघा अन्नपूर्णा कोणती दादा याच्यातली? हे बघा ह्या,
हे बघा.
हे बघा अन्नपूर्णा कशी घेतली? कशी दादा ही? हे बघा 150 रुपये अन्नपूर्णाची मूर्ती घेतली आहे अक्षताने. आणि खरेदी सुरू आहे बघा. हे कसे आहेत पेढे दादा? हे कसे पेढे? 100ला पाव किलो. सगळे सेम आहेत का? 100ला पाव किलो. हे सगळं सेमच आहे ना? आणि पॅकिंग पण तेच आहे का? आणि इकडे बघा काय आहे, हे काय आहे? लसूण तेल ना?
हा लसूण.
हे बघा जंगली लसूण तेल आहे हे बघा. आणि याचा फायदा बघा दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, सर्दी, डोकेदुखी, अर्ध डोकेदुखीवर रामबाण उपाय. हे काहीतरी नवीन दिसलं मला, जंगली लसूण तेल. थोडं लावा बघू. असा वास घेत राहायचं का?
फक्त थोडं वास घ्यायचा आहे.
बस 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 बस.
बघ, वास घेऊन.
हा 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 हा, लसणाचा वास आहे कडक एकदम. हा असा लसणाचा असा जबरदस्त वास आहे याला. आणि थोडा थोडा वास घेत राहायचं, तुमचं मग सर्दी डोकंदुखी असं निघून जातं. हे किती रुपयाचं आहे?
50.
बघा 50 रुपयाची डब्बी आहे. आणि हे ताट कसं आहे?
हा 100चा, तो 50.
बघा हा 100 रुपये. याच्यात पेढे आहेत म्हणून का?
हा मोठा अरे पेढे ते मागं.
ओके. आणि हे छोटं आहे ते 50 रुपयाचं आहे. याच्यात छोटा हार आहे आणि पेढे नाही आहे. 50 रुपये, 100 रुपये. इथे आलात तर बघा बरोबर मंदिराच्या बाजूलाच बघा इथे. आणि आज जरा गर्दी कमी असते का?
हो का? हो, बरोबर.
गुरुवारची खूप असते. गुरुवार, शनिवार, रविवार
गुरुवार, शनिवार, रविवार सुट्टीला गर्दी भरपूर.
भरपूर.
हा.
तर लास्टला जाताना घेऊया ना
कसली ती स्वामींची मशीन घेतली. ओके बघा स्वामींची यंत्र मशीन घेतलेली ती बघा, ती कंटिन्यू स्वामी समर्थ म्हणत राहणारी.
ते, नंतर तिकडे घेऊया लास्टला, म्हणजे कसं घेऊन जायला बरं. खायला घेऊया तर खायला घेऊया.
हा चांगला लागतं खव्याचा. हा कसा आहे?
100 पाव किलो.
हा बघा हे पण 100 रुपये पाव किलो. कुठला पण घ्या, 100 रुपये पाव किलो. तर दर्शन वगैरे झालं आणि आता आम्ही जे सुरुवातीला राहिलो होतो ना, यात्री निवास म्हणून आहे, तिथे मी आलो आहे. तिथले रेट्स वगैरे मी तुम्हाला दाखवतो किती आहेत ते. आणि इकडे आल्यानंतर पहिलेच बघा मस्त असे स्वामींची प्रतिमा. आणि बघा हे असा यात्री निवास, वरती रूम्स आहेत. हे 2 मजली आहे आणि लिफ्ट पण आहे याला.
आणि बघा, हे चार्जेस आहेत यात्री निवासचे, ऑलमोस्ट सेमच आहे. इथं पण 1000 रुपयेच आहेत अटॅचवालीचे. बाकी हॉल 2 बेडवाली, फक्त इथे AC room नाही आहे. तर बाकी चार्जेस तर सेमच आहेत दोन्हीचे, यात्री भवनचे पण आणि यात्री निवासचे पण. फक्त यात्री निवासमध्ये AC rooms नाही आहेत, कारण मला AC रूमचे चार्जेस काय दिसते नाही. AC रूमचं पण काय रेट्स ते म्हणजे AC room दिसली नाही, पण यात्री भवनमध्ये AC rooms आहेत. आणि स्पेशली मी तुम्हाला सांगेन की आपले व्हिडिओज ना शेवटपर्यंत बघा आणि कुठे स्किप नका करू, कारण जसजशी इन्फॉर्मेशन आम्हाला मिळते, म्हणजे मला मिळते, जसजशी मी तुमच्याशी शेअर करतो आहे. आणि ते आता कुठे व्हिडिओच्या स्टार्टिंगला असेल, एंडला असेल, मलाही माहीत नसतं, कारण जसजसा व्हिडिओ जाणार आहे कंटिन्यू होणार आहे. आता खूप लेंदी व्हिडिओज नाही बनवणार आहे मी, त्यामुळे असंही होऊ शकतं की 2 व्हिडिओ 3 व्हिडिओ. आणि आपली ही जी टूर आहे, म्हणजे अक्कलकोटचं जे आपलं आज टूर आहे त्याचे बरेच व्हिडिओ होणार आहेत. तर किती होणार आहेत मला माहीत नाही, त्यामुळे कंटिन्युटीमध्ये हे व्हिडिओ चालूच राहतील. आता आमचं दर्शन वगैरे झालं आहे, आता रूममधनं बॅग वगैरे पॅक करणार आहे आणि इथून पुढे कुठे जाणार आहे तुम्हाला कळेलच पुढे आपल्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला, आता आम्ही यात्री भवनमधनं बाहेर पडलेलो आहोत, निघालो आहोत. आणि आमचा म्हणजे एक रात्रीचा स्टे होता इथे. म्हणजे आता इथून आम्ही निघालो आहे फक्त यात्री भवनमधनं, अजून अक्कलकोटमधनं नाही निघालो आहे. बाकी रूम म्हणाल तर
तेवढे खास नव्हते.
खास नाहीत, म्हणजे एकदम क्लिनिंग तर एकदमच झिरो आहे जवळजवळ. आता मी जास्त तुम्हाला दाखवलं रात्री रूम कशी आहे ती, पण बाकी शेगावला जे गेलेलो ना मी, शेगावला आपल्या गजानन महाराजांच्या ह्याच्यामध्ये संस्थांमध्ये, गाडी समोर आहे,
हे दे ना इथे. मी गाडी घेऊन पुढे आहे.
गजानन महाराजांच्या संस्थांमध्ये गेलेलो ना, तिथले जे होते ना निवासस्थान ते एक नंबर होते. म्हणजे विसावा निवासस्थान तिथे आम्ही राहिलेलो, तुम्ही बघितले असतील व्हिडिओ, तर ते एक नंबर होते. त्याचं क्लीननेस, स्वच्छता त्याच्यासमोर 10% पण नाही असं मी म्हणेन. बाकी रेट्स 1000 रुपये, बाहेर पण 1000-1200मध्ये मिळतात रूम तुम्हाला. आता बाहेरचे रूम का आम्ही पाहिले नाहीत कसे आहेत ते, पण बाहेर पण इथे बरीच लोकं असतात. बाकी डिपेंड आहे सीझनवरती. आता हे रेट फिक्स असतात. बाकी बाहेरच्यांचे रेट म्हणाल तर कधी तुम्हाला 1200 सांगतील, कधी 2000 सांगतील, कधी 2500 सांगतील. गुरुवार, शनिवार, रविवार गर्दी असते तेव्हा रेट जास्त असतात. आणि आम्ही जिथे नाश्ता केला तो नाश्ता पण ओके ओके, म्हणजे अक्षरशः तो ओके पण नाही, नो ओके, पण ठीक आहे. आता इथे स्वामींच्या इथे आलो आहे, जे होतं ते आपण गोडच मानून घ्यायचं आणि ठीक होतं. मेन म्हणजे पोट भरलं आपलं, मी तरी पोटभर नाश्ता केला. चला आता आपण गाडी काढूया, गाडीत सामान ठेवूया आणि इथून निघूया. आता इथून पुढे कुठे जातो ते कंटिन्यू पहा. बघा, असे यात्री निवास म्हणजे भक्त निवास तुम्हाला भरपूर भेटतील.
हा, हे टॅप मधनच पाणी गळत.
इथे तुम्ही आलात ना की तुम्हाला असे येतील तुमच्याकडे तर पटापट पटापट रूम पाहिजे, रूम पाहिजे, रूम पाहिजे करून. असे बरीच कार्ड आपली इथे गाडीत आली होती दोन तीन, त्यातलं एक कार्ड मी तुम्हाला दाखवलं आहे. त्यांना कॉन्टॅक्ट करून पण तुम्ही रूमचे रेट्स विचारू शकता. बाकी रेट्स इथले जे यात्रा भवनचे आहेत, म्हणजे यात्री भवनचे आहेत आणि यात्री निवासचे आहेत, ते मी तुम्हाला दाखवले आहेत व्हिडिओमध्ये.
आयुष, हा घे चार्जर, तुला चार्जिंग करायचं.
बाकी यांचे रेट्स वर खाली होत असतात सीझनप्रमाणे. तर ठीक आहे, चला आता पुढच्या प्रवासाला.
फास्ट होते एकदम.
सध्या अक्कलकोटमध्येच असणार आहोत, पण कुठे आहे ते कळेल तुम्हाला. आणि आत्ता आम्ही आलो आहोत ते अक्कलकोटमधल्या खंडोबा मंदिरच्या इथे. आणि याची पण काहीतरी हिस्ट्री आहे स्वामींच्या बद्दलची, तर ती जरा आपण बघूया. आणि बघा इथे लिहिलेलं आहे, म्हणजे स्वामी जेव्हा अक्कलकोटमध्ये आले ते सर्वप्रथम इथेच राहिले होते, याच ठिकाणी राहिले होते. श्री क्षेत्र अक्कलकोट श्री खंडोबा मंदिर श्री स्वामी समर्थांचे आगमन स्थान. सचिनने पण गॉगल घातला का? हे बघा, हे खंडोबा मंदिर, समर्थ स्वामी समर्थांचे आगमन स्थान. आणि बघा 1779 इसवी सन 1857च्या नवरात्र काळात स्वामी सर्वप्रथम काही काळ या मंदिरात वास्तव्य केलं आहे. बघा स्वामींनी म्हणजे जेव्हा अक्कलकोटमध्ये आले तेव्हा सर्वप्रथम ह्या मंदिरातच येऊन राहिले होते. चला आता खंडोबा मंदिरमध्ये खंडोबांचं पण दर्शन झालं आणि स्वामींचं पण दर्शन झालं. आणि आता आमचं प्रस्थान निघतंय ते गाणगापूरच्या दिशेने. आता akkalkot darshan संपून म्हणजे अक्कलकोटमध्ये स्वामींचं दर्शन घेऊन आता आम्ही निघालो गाणगापूरला. स्वामी म्हणजे दत्तांचा अवतार, आणि मी इकडे आलो की गाणगापूर तर बनतंच, म्हणजे दत्तांचं तीर्थस्थान. तर आता आम्ही निघालो गाणगापूरला.